शिरसाड वज्रेश्वरी या राज्यमार्गाची दुरावस्था झाल्याने अपघाताची मालिका सुरूच असून रविवारी सकाळी हायवा ट्रक व एसटी बसमध्ये अपघात घडला आहे. वज्रेश्वरी रस्त्यावर मांडवी येथे हायवा ट्रक जात होता. यावेळी मागून येणाऱ्या एसटी बस हायवा ट्रकला ओव्हरटेक करतेवेळी हायवा ट्रक बसला घासल्याने बसचा अपघात घडला. या अपघातात बसचे नुकसान झाले असून पुढची काच फुटली गेली आहे. अपघात घडल्यानंतर बस चालकाने वेळीच ब्रेक घेत बस थांबविली. यावेळी बसमधील प्रवाशांना मोठा धक्का बसला. सुदैवाने अपघातात कोणालाही गंभीर दुखापत झाली नाही. खड्ड्यामुळे हा अपघात घडला असल्याचे सांगण्यात आले. हा अपघात रविवारी सकाळी 7च्या सुमारास मांडवी पोलीस ठाणेजवळ घडला आहे. घटनेची माहिती मिळताच मांडवी पोलिसांनी धाव घेतली. शिरसाड वज्रेश्वरी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक होत आहे. अवजड वाहनांची वर्दळ रोज असते. अतिवेगात जाणारे हायवा ट्रक अपघाताला आमंत्रण देत असतात. रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. खड्ड्यामुळे वाहने हळुवारपणे जात असून वारंवार वाहतूक कोंडीला सामोरे जावे लागत आहे. या राज्य मार्गावर खड्डे तर आहेतच, पण रस्त्यावर जाताना वाहनांच्या मागे धूळ मोठ्या प्रमाणात उडत असल्याने मोठा त्रास सहन करून प्रवास करावा लागत आहे. रस्त्यावर अधूनमधून पाणी मारल्यानंतर खड्डे आणखीनच खोल होत आहेत. या रस्त्याची निविदा निघून अंबाडी परिसरात काम सुरू झालं आहे. मात्र शिरसाड ते पारोळ या भागात रस्ता खड्डेमय असून सुद्धा रस्त्याचे काम का सुरू होत नाही, असा सवाल येथील प्रवासी करीत आहेत. तर काम सुरू करण्यासाठी येथील लोकप्रतिनिधी व विविध पक्षांचे पदाधिकारी लक्ष देत नसल्याचे येथील ग्रामस्थांचे म्हणणे आहे.